शांत असते बरं का. तुम्ही खूप छान बोलता, thank you. काय नाही बाबा, तुला नाही कळणार, लेडीजला कधीच कोणी समजून घेत नाही. ही तर खरं आहे धनु ताई, त्याच्याकडे लक्ष देऊ नका. हो ना, बघा ना गोपाल दादा, ते सांगतोय मला कधीपासून, कधी पण माझ्या लाईव्ह मध्ये आला ना हेच सांगतोय, त्यांचं सांग, ह्यांचं सांग, ह्यांचं आणून सांग. स्वतःच तर काही सांगत नाही, दुसऱ्यांचं आणून सांगतोय. मला काय सांगतोय ते शिंदे म्हण, कोणा शिंदे शिंद्याकडे येऊन जावा, तुमचं चॅनल व्हायरल होतंय म्हण. मला कशाला तेवढं घाई पडलंय, माझ्या स्वतःच्या दमावर मी चॅनल व्हायरल व्हायरल करणार ना, दुसऱ्यांच्या दमावर कशाला. माझ्याच जवळ किती जण तर आहेत की युट्यूबर, मोठे मोठे युट्यूबर आहेत, पण गेलं नाही मी. चहा नाश्ता झाला का? हो झालं. तुमचं झालं का अश्विनी? कुठून आहात ताई तुम्ही? मी सोलापूर जिल्हा. जरा बघ की पंकज दादा, मला घरचे समजून घेत नाही, तू काय समजणार भाषा. धनु काय झाले समजून तरी सांग धनु. सकाळ सकाळ टेन्शन घेऊ नका मॅडम. हो ना, काय नाही पंकज दादा, तुम्ही तुमचं काम चालू द्या ताई. बाकी की हो येतंय काय तर सांगत बसताय. बरं धनुताई. दिलीप बनसोडे, जय महाराष्ट्र ताई. जय महाराष्ट्र, जय मल्हार. दिलीप दादा, चहा झालं का ताई? हो ना, चहा झालं दादा. तुमचं झालं का चहा पाणी नाश्ता? कधी पण तसंच करतोय त्यांना. माझं लाईव्हवर येत आहे, त्यांचं सांग ह्यांचं, त्यांच्याकडे येऊन जावा म्हण. कशाला मला काय हरकत पडलंय. माझं स्वतःच्या सोलापूर जिल्ह्यामध्ये मोहळकर, गणेश शिंदे मोहळकर, त्यांना हितच आहे सोलापूरमध्ये, तर आम्ही तिथं जात नाही, कारण आमच्या दमावर आम्हाला व्हायरल व्हायचं ना. दुसऱ्यांकडे जाऊन त्यांचं हे करून त्यांचा व्हिडिओ आपल्या चॅनलवर टाकून व्हायरल होऊन त्याचा काय फायदा आहे. स्वतःचे व्हिडिओ व्हायरल व्हायला पाहिजे, दुसऱ्यांचे कोणी पण टाकून कोणतं पण व्हिडिओ व्हायरल होते की, तसं नको आहे ना आम्हाला. हा जायचं मोठे युट्यूबरकडे जाऊ नका म्हणत नाही, जायचं ज्या टायमाला जायचं ना त्या टायमाला जायचं. नाही ताई, बर बर दादा, का हो लेट झालाय? खंडोबाचे दर्शन घेतलं का नाही मॅडम? नाही हो, अजून जायचं आहे, मग रविवार, पुढच्या रविवारी जाणार आहे. काय समजून सांगू तुला भाषा. दिलीप जय शुद्ध जय भीम. लाईक केलं, thank you. आले शंभर गेले ताई, एक नंबर. बघा की हो गोपाल दादा. हाय टोमॅटो, रागाला नको जाऊ बर का. हाय टोमॅटो कशी दिली? पुढच्या रविवारी शेवटचा आहे हो, म्हणून तर पुढच्या रविवारी जाते.
घरातले काही प्रॉब्लेम असतात हो दादा, जाता होत नाही मला. घरातला प्रॉब्लेम ते सॉल्व्ह झाल्याशिवाय कसं जाऊ सांगा बरं. स्टिकर नको पाठवू टोमॅटो, सरळ सरळ कमेंट कर शब्दामध्ये. <laughs> येतात मला तेच, मला लय म्हणजे लय राग येतोय बरं का, दुसऱ्यांचं सांगतोय. भंगार आहे आपल्याकडे, <laughs> घेऊन जा बरं लवकर. देवासाठी थोडा वेळ घ्यायचं मॅडम. हो, पण ते घेण्यासारखं टाइम नसेल ना, घेता येत नाही बरं का दादा. मराठी कमेंट करा. काहीतरी सांग समजून. म्हणजे दम दवाखाना वगैरे चालू असलं ना जाता येत नाही आणि घर सगळं स्वच्छ पाहिजे. दवाखान्याला जाऊन आल्यावर तसं देवाला तर जाता येत नाही. काय झालं धन्नू? धन्नूला काय प्रॉब्लेम आहे? आदेश द्यायचं काम नाही आणि ते मी पाळणार पण नाही. आता कसं पाळला टोमॅटो, आता कसं पाळला तू? कमेंट केलं ना तू, शब्दामध्ये कमेंट कर म्हणल्यावर तू शब्दामध्ये कमेंट केलं ना, झाला विषय क्लोज. हाय भाभी, हाय. मी भाभी दिसते तुला? खरंय. काय नाही भाषा सर म्हणते रे. काय झालंय धन्नू सांग बिंदास, त्याला सांग, त्यानं समजून घेताय तुला, कारण त्यानं तस तसलं समजून घ्यायला लय हुशार आहे त्यानं.